नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
छत्रपती शिवराय प्रतिष्ठान लोणावळा आयोजित 25 एप्रिल रोजी होणाऱ्या सामुदायिक विवाह सोहळ्यात नोंदणी केलेल्या वधूवरांना कपडे वाटप कार्यक्रम लोणावळा येथील भैरवनाथ मंदिर गावठाण या ठिकाणी आज संपन्न झाला. यावेळी उपस्थित पाहुणे आणि प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश अप्पा गवळी, अध्यक्ष गुलाबराव मराठे, सचिव नरेश खोंडगे, खजिनदार गिरीधर पाटणकर आणि विश्वस्त यांचे हस्ते नववधूवरास कपडे वाटप करण्यात आले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
तरी आपल्याला किती नियोजन करावं लागतं आणि आज या ठिकाणी 19 वर्षाचा जो बी रुजवलेला आहे त्याचा आता रोपटं झालेलं आहे आणि थोड्याच दिवसात मला असं वाटतंय की याचा वटवृक्ष व्हायला वेळ लागणार नाही. आणि हे वटवृक्ष होण्यासाठी या बियाला पाणी घालण्यासाठी ही जी कमिटी कार्य करत आहे त्यांचं प्रथमतः मी मनापासून अभिनंदन करते, आभार मानते. आणि या ठिकाणी आज जे वधूवर या ठिकाणी आलेले आहेत त्यांनाही माझं असंच आव्हान असेल की या संस्थेमध्ये अतिशय देखणा हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रम
राहिलेली आहे. आता इथं हे आपल्याला कपडे मिळणारच आहे, पण आपला साखरपुडा ज्यांचा घरी झाला असेल साखरपुडा, त्यांनी तशी इथं सांगायचं की आमचा साखरपुडा झालेला, आम्ही साखरपुड्याला येणार नाही, कारण त्याप्रमाणे आम्हाला इथं मांडणी करावी लागणार आहे. तर ती सर्व वधूवरांना विनंती, आपला साखरपुडा झाला असेल तशी इथं नोंद करायची की आमचा या ठिकाणी साखरपुडा झालेला आहे. आणि दुसरी बात, वरातीला येताना काही लोक बँड आणतात, बँजो आणतात, ते जर कोण आणणार असेल तेही नोंद करा की इथं आम्ही आमचा बँजो स्वतःचा आणलेला आहे, पर्सनल किंवा डीजे आणला किंवा बँड आणलेला आहे. त्याचबरोबर गाडी काही लोक गाड्यामध्ये येतात सर्वंशनी, तर ते जर कोण आणणार असेल तर तेही याची नोंद करा. कारण आम्हाला पुढचा जो पण काय आम्ही वस्तू त्या डिक्लेअर करायला देणार आहे तर तुम्हाला दिल्या जाईल आणि मग तुमची या ठिकाणी तुमची
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.